नमस्कार, मी पद्मिनी मोरे, गाव पडसाळी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. सध्या मी सोलापुरातच राहते. तर माझ्या कवितेचं नाव आहे सुगरण. आई माझी ग सुगरण, तिच्या हाताला मोठी चव. आई माझी ग सुगरण, तिच्या हाताला मोठी चव. पोट भरिले परी मनी सरना ग हवं. पोट भरिले परी मनी सरना ग हवं. मऊ पुरणपोळी दुधात विरघळी. मऊ पुरणपोळी दुधात विरघळी. साजूक तुपाची धार वरून गुळवणी. साजूक तुपाची धार वरून गुळवणी. करी वांग्याचं भरीत वडी आणि कढी. करी वांग्याचं भरीत वडी आणि कढी. मोठ्या हाताची आई माझी आग्रहानं जेवू वाढी. मोठ्या हाताची आई माझी आग्रहानं जेवू वाढी. तिची कडक फोडणी जिरी मोहरी वरणाला. तिची कडक फोडणी जिरी मोहरी वरणाला. धन्या कोथिंबिरीचा वास आईच्या ग पदराला. धन्या कोथिंबिरीचा वास आईच्या ग पदराला. रांधण वाढण उष्टी ग काढण. रांधण वाढण उष्टी ग काढण. नाही रडण गारण सारं करी आनंदानं. नाही रडण गारण सारं करी आनंदानं. सारे करी आनंदानं. धन्यवाद.